नमस्कार, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी मस्त मऊसूत अशी मूगडाळीची बर्फी. तर अतिशय सोपी आहे ही बर्फी करायला आणि इथे मी अतिशय योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. हे प्रमाण वापरून तुम्ही पण अशी ही मऊसूत बर्फी घरच्या घरी बनवू शकता. इथे फक्त आपण एक वाटी मुगाच्या डाळीपासून ही बर्फी बनवणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर ही आपली नॉर्मल मुगाची डाळ आहे. तर याला तुम्ही धुवून एका कपड्यावर छान असं एक 15-20 मिनटं फॅनखाली सुकवून वापरू शकता किंवा एका सुती फडक्यावर याला छान असं पुसून देखील वापरू शकता. तर मी काय केलं आहे, एका सुती फडक्यावर टाकून त्याला व्यवस्थित छान पुसून घेतलेलं आहे, म्हणजे वरचं जे काही पॉलिश केलेले किंवा जी काही पावडर लावलेली असते ना ती निघून जाईल. आता एका मिक्सरच्या जारमध्ये काढायचं आहे आणि याची छान अशी पावडर बनवायची आहे. तर अगदी छान अशी मी बारीक पावडर बनवून तयार करून घेतलेली आहे. आता एक कढई मी गॅसवर ठेवलेली आहे गरम करण्यासाठी. अगदी गॅसचा फ्लेम मंद करायचा आहे आणि आपल्याला ही मूगडाळीची पावडर जी आहे ना ती या कढईत टाकायची आहे आणि व्यवस्थित हे आपल्याला सुरुवातीला कोरडं असं भाजून घ्यायचं आहे. साधारण एक 4 ते 5 मिनटं आपल्याला छान असं हे कोरडंच अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर असं सुरुवातीला आपल्याला छान कोरडं भाजून घेतल्यामुळे डाळ अगदी पटकीने भाजली जाते. तर छान इथे मी डाळ 4 ते 5 मिनटं भाजून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा रवा टाकून घ्यायचा आहे आणि 2 चमचे बेसन टाकलेलं आहे. तर रवा आणि बेसन टाकल्यामुळे या बर्फीला खूप छान टेस्ट येते आणि टेक्स्चरही खूप छान येतं आणि शिवाय रव्यामुळे अतिशय दाणेदार असं ही बर्फी तयार होते. तर आता हे व्यवस्थित आपल्याला छान पुन्हा भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मुगडाळीसोबत इथे रवा आणि बेसन देखील अगदी छान असं भाजलं जाईल. त्यानंतर ना आता इथं मी तूप घेतलेलं आहे. तर इथं मी अर्धी वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तर इथं घट्ट तूप घेतलेलं आहे मी. तुम्ही जर वितळून वापरत असाल तरी देखील तुम्ही अर्धी वाटी इथे घेऊ शकता. तर तुपाचं जे प्रमाण आहे ना ते थोडंसं कमी देखील असेल ना तरी देखील चालू शकतं, पण यापेक्षा जास्त ठेवू नका, नाही तर खूप जास्त तूप तूप होईल. त्यामुळे आपल्याला जर थोडंसं यापेक्षा एखाद दोन चमचे कमी तूप जरी वापरलंत ना तुम्ही तरी देखील चालू शकतं. आता हे व्यवस्थित आपल्याला तूप टाकून व्यवस्थित मंद गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे. तर भाजताना आपल्याला गॅसचं जे फ्लेम आहे ना ती अतिशय मंद ठेवायची आणि मंद गॅसवर आपल्याला छान आपण हे भाजून घेणार आहोत. तर याचा रंग हलका हलका बदलायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा 1 चमचा तूप टाकलेला आहे आणि हे पुन्हा आपण छान असं भाजून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम मंद ठेवून भाजल्यामुळे डाळ जी आहे ना ती अतिशय छान भाजली जाते आणि चवही छान येते. तर या बर्फीमध्ये शक्यतो आपल्याला खूप वेळा याला भाजत राहायचं आहे. साधारण एक 25 ते 30 मिनटं तरी छान ही डाळ आपण मंद गॅसवर भाजून घेणार आहोत, तरच बर्फीची जी चव आहे ना ती खूप छान लागते.
तर आता इथे आपल्याला अजून एक चमचा तूप टाकून घ्यायचा आहे यामध्ये. तर एक चमचा मी अजून तूप यात टाकलेलं आहे आणि बघू शकता मिश्रण छान असं पातळ झालेलं आहे. आता आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर याला मी पुन्हा छान असं भाजून घेणार आहे. साधारणपणे एक 2 ते 3 मिनटं आपल्याला पुन्हा याला छान भाजून घ्यायचं आहे. तर याला कंटिन्युअसली आपल्याला भाजत राहायचं आहे. रंग पण याचा छान असा बदललेला तुम्हाला दिसत असेल, तर रंग पण छान असा बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. तर मी अर्धी वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी दूध घेतलं होतं, गरम दूध, आणि त्यामध्ये केसरच्या काड्या भिजत ठेवलं होतं. आता केसर नसेल तर नाही वापरलं तरी पण चालेल, पण दूध तुम्ही थोडंसं गरम करून दूध आपल्याला यात वापरायचं आहे. आणि हे अर्धी वाटी दूध आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर दूध इथे छान डाळ भाजल्यानंतर टाकायची आहे. तर छान डाळ भाजली गेली होती, त्यानंतरनं मी यात दूध टाकलेलं आहे आणि दूध टाकल्यामुळे बर्फी जी आहे ना ती अतिशय मऊसूत तयार होते आणि चवीला पण खूप छान लागते. त्यामुळे इथे मी अर्धी वाटी दूध वापरलेलं आहे. तर हे पुन्हा आपल्याला छान एकजीव करायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त रवाळ असं हे मिश्रण जे आहे ना इथे तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, मस्त दाणेदार असं याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण बाजूला ठेवूयात आणि आता पाक करूयात. तर गॅसची फ्लेम मी बंद केली होती आणि बाजूला ठेवलं होतं. आता इथे पाक करण्यासाठी त्याच वाटीने पाऊण वाटी साखर घ्यायची आपल्याला. तर साखरेचं प्रमाण जे आहे ते तुम्ही एक वाटी मूगडाळीसाठी एक वाटी साखर देखील इथे वापरू शकता, पण पाऊण वाटी साखर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे आणि अगदी परफेक्ट गोडीची ही बर्फी तयार होते. तर पाऊण वाटी साखर घेतली आहे आणि त्यामध्ये त्याच्या अर्ध आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि गॅसची फ्लेम चालू करून आपल्याला हे व्यवस्थित असं साखर विरघळेपर्यंत मिक्स करायचं आहे. तर साखर विरघळल्यानंतर ना फक्त आपल्याला 1 ते 1.5 मिनटंच हा पाक शिजवून घ्यायचा आहे, कारण 1 मिनटातच लगेचच आपला एक तारी पाक इथे तयार होतो, कारण आपल्याला बर्फीसाठी एक तारी पाक करायचा आहे. आता इथं मी फक्त एखाद मिनटं शिजवलेला आहे, पाकाला छान उकळवून घेतलेला आहे. आता आपण चेक करून पाहणार आहोत. तर पाक थोडासा चमच्यात घ्यायचा आहे आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, थोडीशी वाट बघायची आहे थंड होण्यासाठी. थंड झाल्यानंतर ना 2 बोटाच्या मध्ये चेक करायचं आहे, या पद्धतीने तार बनायला लागली पाहिजे. तर इथं तार दिसतीये, म्हणजे इथं आपला परफेक्ट असा एक तारी पाक बनवून तयार झालेला आहे. आता इथं मिश्रण जी कढई होती ते पण मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि आता इथे अर्धी वाटी तुपापैकी एक चमचा तूप उरलं होतं, तर ते देखील यात मी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे. तर वेलची पावडर यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर साधारणपणे पाव चमचा वेलची पावडर यात टाकलेली आहे आणि हे व्यवस्थित पुन्हा आपल्याला छान असं एकजीव करायचं आहे, म्हणजे वेलची पावडर अगदी छान अशी मिक्स झाली पाहिजे. आणि मिश्रण पण तुम्ही इथे बघू शकता अतिशय दाणेदार आणि मस्त मोकळं असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर अशामुळे बर्फी पण आहे ना अतिशय दाणेदार आणि खाताना खूप मस्त खुसखुशीत लागते, अजिबात चिवट होत नाही. आता यामध्ये आपल्याला पाक टाकायचा आहे. तर इथे मी सर्व पाक टाकून घेतलेला आहे आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा छान असं याला एखाद मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पाक टाकल्यानंतर ना लगेचच आपल्याला या पद्धतीने छान मिक्स करायचं आहे. तर तूप पण थोडं थोडंसं कडेने सुटायला सुरुवात झालेली आहे आणि मस्त मिश्रण पण अगदी छान असं घट्ट एखाद्या हलव्यासारखं तयार झालेलं आहे आणि खूप दाणेदार असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि ही बर्फी पण इतकी मऊसूत आणि इतकी छान तयार होते, खूप चवीला भन्नाट लागते. यामध्ये आपण खवा किंवा मिल्क पावडर काहीही न वापरता ही बर्फी अतिशय मस्त तयार होते. आता इथं एक तूप लावलेलं ताट घेतलेलं आहे. तर ताटाला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून बर्फी अगदी छान निघते. आता यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे बर्फीचं आणि व्यवस्थित असं हे छान सेट करून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे. आता यावर तुम्हाला आवडत असलेले ड्रायफ्रूटचे काप देखील यावर टाकू शकता, पण मी नंतर ना वापरणार आहे. व्यवस्थित एकसारखं करून घेतलेलं आहे आणि याला कमीत कमी एक 2 ते 3 तास छान असं सेट करण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर एक 3 तास छान मी सेट करून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त बर्फी सेट झालेली आहे. आता याच्या वड्या पाडून घेऊयात. तर खूप मस्त अशी बर्फी तयार होते. कट करताना तुम्हाला कळतच असेल की खूप छान अशी याची बर्फी कट होतीये. आता इथं तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये हे कट करून घेऊ शकता. तर मी साध्या छोट्या छोट्या पीसेसमध्ये चौकोनी आकारात याला कट करून घेणार आहे या पद्धतीने. आणि डिमोल्ड होताना पण खूप छान ही बर्फी बाहेर निघते. आता आपण बर्फी बाहेर काढूयात. आता बरेच सण पण जसं की सणांची सुरुवात होणार आहे आता, तर त्यावेळेस तुम्ही गोडामध्ये हा पदार्थ नक्की बनवू शकता. खूप मस्त दाणेदार असं ही बर्फी तयार होते. तोंडात टाकताच अगदी विरघळणारी मऊसूत अशी ही बर्फी आपली बनवून तयार होते आणि ताटातनं निघताना पण अगदी सहज निघते, अजिबात चिकटून राहत नाही, चिवट होत नाही. ही बर्फी मस्त अशी खुसखुशीत होते.
काहीतरी वेगळं म्हणून तुम्ही हे एकदा एक वाटीचं नक्की बनवून तयार करू शकता. आता आपण ही बर्फी कट करून बघूयात. तर वरनं मी पिस्ताने छान गार्निश केलेला आहे आणि कट करून बघूयात. तर बघू शकता किती मस्त मऊसूत आणि दाणेदार अशी ही बर्फी आपली जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. अर्ध्या तासामध्ये ही बर्फी तयार होते आणि त्याला एक 2 ते 3 तास सेट होण्यासाठी लागतात. तर मस्त अशी बर्फी तयार झालेली आहे. तर ही पद्धत वापरून तुम्ही ही बर्फी एकदा जरूर करून बघा. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.